मिळत नाहीये. यादीतून नाव वगळण्यात आलंय. साडेतीन तास खरं तर हे मतदार या ठिकाणी उभे आहेत, मात्र अजूनही त्यांना मतदान करण्यासाठी कोणतीच सोय उपलब्ध करून देण्यात आली नाहीये. पवई हिरानंदानीमधील अनेक ईव्हीएम मशीन बंद असल्याचा आरोप देखील Aadesh bandekar यांच्याकडून करण्यात आलाय. तर Aadesh bandekar यांनी व्हिडिओतून हा संताप देखील व्यक्त केला. बूथ क्रमांक एकशे सत्तावन्न मधील ईव्हीएम मशीन्स बंद पडल्या तर त्यामुळे मतदार देखील संतप्त झालेत. Aadesh bandekar यांनी देखील व्हिडिओच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया खरं तर पोहोचवल्याचं पाहायला मिळतं. बूथ क्रमांक एकशे सत्तावन्न मधील ईव्हीएम मशीन्स बंद झाल्या होत्या, त्यामुळे मतदार या ठिकाणी संताप्त संताप व्यक्त करतात. पवई हिरानंदानीमधील ही घटना आहे. ईव्हीएम मशीन बंद असल्याचा आरोप Aadesh bandekar यांनी केला. Aadesh bandekar यांनी एक व्हिडिओ करून खरं तर हा संताप देखील व्यक्त केला आहे. पवई हिरानंदानी बूथ क्रमांक एकशे सत्तावन्न मधील हा संपूर्ण प्रकार आहे. तर आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहतोय कशा पद्धतीनं मतदार या ठिकाणी संताप व्यक्त करतायत. बूथ क्रमांक एकशे सत्तावन्न मधील ही दृश्य आहेत. या ठिकाणी ईव्हीएम मशीनच बंद पडल्या आणि साडेतीन तासांपासून मतदार रांगेत उभे आहेत, मात्र अजूनही त्यांना निवडणूक अधिकाऱ्यांकडून कोणतीही माहिती दिली जात नाहीये. त्यामुळे नेमकं काय करायचं हा प्रश्न सध्या मतदारांसमोर उभा आहे. एकीकडे प्रशासन सर्वांनाच मतदान करण्याचं आवाहन करतंय, घराबाहेर पडा, मतदान करा असं आवाहन करतंय, मात्र दुसरीकडे अशी काहीशी परिस्थिती उपस्थित झाली आहे. पवई हिरानंदानीमध्ये आपण ही दृश्य पाहू शकतो. या ठिकाणी बूथ क्रमांक एकशे सत्तावन्न मध्ये ईव्हीएम मशीनच बंद पडली आहे. गेल्या साडेतीन तासांपासून मतदार राजा हे सगळे या ठिकाणी उभे आहेत. साडेतीन तासांपासून सगळेच रांगेत उभे आहेत, मात्र त्यांना पुढे नेमकं काय करायचं हे देखील कळतच नाहीये. पाहुयात पुन्हा एकदा नेमकं या मतदार राजांनी काय म्हटलंय ते.
अश्विनी काय करतायत माहिती नाही. We are just waiting for last two hours.
Hiranandani foundation स्कूलच्या ठिकाणी बऱ्याचशा मशिनरी बंद झालेल्या आहेत आणि इथे कुठल्याही पद्धतीचं मतदान होण्यासाठी सकाळपासून अनेक लोक इकडे रांगेत उभे आहेत. वयस्कर लोक निघून गेली आहेत. तीन तीन तास कितना आप, आप
Three hours we are waiting. साडेनऊ
More than three hours.
And nobody is responsible. Nobody is saying.
Some answer, someone to tell that it is working, not working.